थोडी दुःखद घटना झाली. माझा मालकीचं आणि रहिवास असलेलं घर नंबर 881, गुजराती गल्ली, चोपडा, एक रात्री 12:30 वाजता त्या इमारतीचा काही भाग पडला आणि काही भाग आता असा पडाऊ झालेला आहे. ते सर्वच पाडावं लागेल असं मला दिसतं. पण दुःखात देखील थोडा आनंद असा आहे की कुठलीही जीवितहानी झालेली नाही. ही घटना रात्री 12:30ला झाली, म्हणजे 5 तारीख संपल्यानंतर 6 तारखेच्या अगोदरला. नाहीतर परवा हे कुठं झालं असतं तर संत सावत्याचं फार मोठा यात्रा माझ्या घरावरनं गेली. काल श्रावणी सोमवार होता, महिलांची तर फारच त्या ठिकाणी गर्दी होती. पण ही मध्यरात्रीनंतर झाल्यामुळे मग मी म्हणतो देवाचीच दया झाली, कुठली जीवितहानी झाली नाही, कुठल्या प्रकारच्या अगदी कुत्रं असेल, मांजर असेल, कोणाला काही झालं नाही. तो दुःखातला आनंद आहे. आता आहे त्या परिस्थितीमध्ये त्याचा विमा असल्यामुळे त्याचं सर्वे वगैरे झाल्यानंतर समोरचा रस्ता जो आता संबंध आपल्याला दिसतो, मलबा वगैरे आम्ही तो उचलून घेऊ. आणि झालेली घटना आम्ही मुख्याधिकारी चोपडा नगर परिषद, तहसीलदार चोपडा, त्यानंतर आपले पोलीस निरीक्षक साहेब यांना ही माहिती आम्ही पाठवून दिलेली आहे. ते त्यांचे काय असेल त्या प्रोसिजरप्रमाणे ते करतील.
हे जी घटना आहे ती रात्र झालं त्यामुळे काही झालं नाही. दिवसा जर झाली असती तर बरंच दुखापत.
हो हो, नाही दिवसा झाली असती तर मला तोंडही दाखवता आलं नसतं कोणाला. तर तसं म्हणजे अजूनही बघा तुम्ही, तर इमारत अशी सक्षम वाटते. म्हणजे आता हा शेजारचा हॉल असा सक्षम वाटतो, तर ते कशा पद्धतीने काय झालं असेल, मला वाटतं पावसामुळे कदाचित टेरेसवर जर पाणी साचलं असेल तर ते कदाचित होऊ शकतं.
अति पाऊस.
पण दुःखद घटना आहे, दुर्घटना आहे, ही वस्तुस्थिती आहे.
घटना.
अनेक कार्यकर्ते, अनेक नागरिक या ठिकाणी येऊन गेले माझ्या भेटीला, त्यांचे मी आभार मानतो.